संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पाटील साहेब घेतलं काय साकडं घातलं विठ्ठलाला आशीर्वाद मागितला गोरगरीबांना आरक्षण एवढंच आशीर्वाद आणि शक्ती मागितली बस विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो काही निकाल आला त्यामुळे असं म्हणतात की मनोज जरांगे आता संपले असे चर्चा करतायत राजकीय नेते मराठी म्हणते त्याला सगळ्याला संपित म्हणून मराठा कधीच संपत नसतो कधीच आणि मराठा सत्ता येत नसती माझा द्यायचं नाही बेमाने जर मराठीशी केली ना आरक्षण जर दिलं नाही घराच्या बाहेर सुद्धा मराठी निघून जाणार घराच्या बाहेर आणि मराठ्या येऊ शकत नाही एका आमदाराला माना मराठ्याच्या मतांनी मी निवडून नाही आलो एकालाच मन मनमाना मग तुला दाखवतो काच का कसं असतं इथं सोपं नाही साहेब आम्ही मैदानात नव्हतो नाही सुपडा साफ करून टाकला असतो सगळा सुपडा साफ करायचं तुम्ही विधानसभेला म्हटला होता मात्र महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला कुठं तर नियोजन आपलं नियोजन आमचं समीकरणचा जुळलं नाही आमचं समीकरण जुळलं असतं तर चोपडा सापच केला असतं अरे आता त्यांनी एकमेकांच काय केलं त्याच मला काय करायचं याचा तोटा कुठे तर समाजाला होताना दिसतोय काय आता मुंबईची भूमिका काय असणार आहे अजिबात नाही समाजात तोट्यात कसं समाज अगोदर काय सत्यच होतं आम्ही तरी मी दोन करोड पेक्षा जास्त मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं हेच होते तेव्हा पण आम्ही नाही ऐकलं ना मराठीची बेमानी केली मुटकारा पाय देत असतो इथं अर्धा मराठा आहे राज्यात इथं वळवळ चालत नाही ते शांत तर शांत जर बितरलं ना सरकार बेरकार करण्याचा कर बापाला मोजेत नसतो मग नीट राहायचं बेमानी करायची नाही मराठ्यांचं आरक्षण द्यायचं बाकीचे नाटक करायचे नाही मैदानात आम्ही नव्हतो ना मी नाही माझा समाज भेट त्यामुळे बोलता काय आता मुंबईच्या उपोषणाबद्दल काय नियोजन म्हणजे मुंबईच्या नियोजन आहे का हो हो अरे बाबा दोघे धचामा होईल मुंबईत आमचं पक्क उपोषण ठरलेलं आहे आंतरवादी फायनल घराघरातले मराठी अंतरवाली सामूहिक आमरण कसं करणार पण बहुतेक अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते याचं कारण असं की मराठ्यांचं म्हणणं आहे मुंबईत करायचं सरकार स्थापन झाल्याच्या जा नंतर आम्ही तारीख ठरवणार आहेत कोणत्या तारखेला करायचं अंतरवालीत करायचं का मुंबईत करायचं ती बैठक घेऊन ठरवलं जाणार मुंबईमध्ये गेल्यानंतर चारी बाजूला सगळे समाज बांधव येणार मुंबई मध्ये जाम होणार म्हणजे ह्याला जबाबदार सरकार असेल भविष्यामध्ये त्याला आम्ही काय करू आता मुंबई आमची नाही का आम्ही जाऊ नाही का सगळे जुन्या समुद्र बघिते आम्ही बघायचं नाही का मुंबई बघायला सगळ्या देशातून येतो आम्ही जायचं नाही का आम्ही आमचा हक्क मागायला जायचं नाही का तिथे आम्हाला काय महाराष्ट्रात नाही का मुंबई माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लिक्र मोठे करायचे आहेत आम्ही मुंबईत काय कुठेही जाऊ शकतो आणि होऊही शकतो अशी शंभर टक्के शक्यता आहे की बहुतेक अमर लोपोषण हे मुंबईतच होणार फक्त तिथे सामूहिक करता येणार नाही पण बघूया ठेवलं कुणीतरी अगोदर याचे अगोदर असं म्हणलं होतं की मराठी म्हणजे आमचा काय संपलाय का काय मी सहज मी सहज आलोय मी सहज आलोय सहज तरी नऊ किलोमीटरवर लोकांच्या गाड्या होती नऊ किलोमीटर लाईन सहज आलो मी कोणाला सांगितलं नाही काय नाही काय नाही की ट्रेलर बी नाही नुसता ट्रेलर दाखल तरी तुम्हाला दोन दोन महिने सुधारणार नाही काय असतं ते तुम्ही खेटून बघा म्हणा मराठ्याला त्या नादात पडू नका नऊ छेडू नका सहज आलो फक्त दर्शनाला ते एवढं आहे निवेदन करून जर आलो तर तुम्हाला पळायला सुधारण कमी पडत चलो धन्यवाद